डॉक्टर विशाल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा व आमच्या मैत्रीचा जीवनपट. डॉक्टर विशाल पवार आणि आमची मैत्री. विशाल पवार एम बी बी एसच्या पहिल्या वर्षापासून. विशाल एक सर्वसामान्य कुटुंबातील एम बी बी एस करत असताना सायकलीवर जवाहर मेडिकल कॉलेज ते गोंदूर रोड रोजचे अपडाऊन. संध्याकाळी सहा ते नऊ एस टी डी बूथवर कामाला जात आपले शिक्षण पूर्ण केले. पायात स्लीपरवर जाणारा एकमेव डॉक्टर विद्यार्थी. एम बी बी एस झाल्यावर पुढील शिक्षणासाठी तीन वर्षे सरकारी दवाखान्यात मेडिकल ऑफिसर म्हणून सेवा दिली. तेव्हाही गोरगरीब जनतेचा डॉक्टर म्हणून प्रसिद्धी मिळवून आजही नगाव परिसरात नावलौकिक आहे. कोरोना काळात कैलासवासी गोकुळभाऊ माकडे व कैलासवासी जयमालाताई माकडे हे दाम्पत्य एकाच दिवशी जग सोडून गेले. जयमालाताई या विशाल सरांच्या हॉस्पिटलमध्ये आर डीचे डेली कलेक्शन करण्यासाठी सायकलीवर येत असत. पाच दिवस ते आल्या नाहीत म्हणून तपास केला असता ते ॲडमिट असल्याचे कळाले. दुसऱ्या दिवशी वाईट बातमी कळताच डॉक्टर विशाल व त्यांच्या पत्नींना खूपच दुःख झाले. दोघंही रडलेत. त्यांनी माकडे परिवाराच्या दोन निराधार मुलांना मदत करण्याचे ठरवले. त्यातून सर्व मित्र परिवार यातून मदतीचा ओघ सुरू झाला. एक लाख पस्तीस हजार रुपयांची एफ डी त्यांच्या नावावर करून देत सोबत त्या मुलांवर कोरोनावर संपूर्णपणे मोफत उपचार केलेत. मोहम्मद कैफ नावाच्या एका अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षणापासून वंचित होऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्याला बावन्न हजाराची मदत जमा करून देत प्रसिद्ध एन I T कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेत. सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणाऱ्या दिलदार मित्राचा, देवदूताचा आज वाढदिवस. डॉक्टर विशाल पवार, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून अशीच रुग्णसेवा घडो यासाठी आपल्याला उदंड आयुष्य लाभो हीच प्रार्थना.